नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. तळणी येथे बळीराजाने केला बैल पोळा मोठ्या उत्साहात साजरा. तळणी हे गाव मंठा तालुक्यातील सर्वात मोठे गाव असून 10,000 लोकसंख्या आहे. तळणीकरांची शेतीवरच मदार असल्याने येथे मोठा पोळा भरतो. या ठिकाणी काही शेजारचे शेतकरी सुद्धा हा बैल पोळा पाहण्यासाठी येत असतात. मात्र मागील 2-3 वर्षात कमी पाऊस झाल्याने बळीराजाने पाहिजे तेवढा आनंदाने बैल पोळा हा सण उत्साहात साजरा केला नव्हता. परंतु यावर्षी मेघराजाने चांगलीच कृपा केली असल्याने बैल सजावटीच्या साहित्याने दुकाने सजली असून शेतकरी मोठी गर्दी करत सामान खरेदी करताना दिसून येत होता. यावर्षी बळीराजाने आपल्या बैलाची मोठी सजावट करून मोठ्या उत्साहाने आणि तोंडावर खुशीचे वातावरण निर्माण करून तळणी येथील ऐतिहासिक वेशीजवळ दक्षिणमुखी मारोती मंदिराला प्रदक्षिणा घालून फटाक्याची आतिषबाजी व ढोल ताशाच्या गजरात मानाच्या बैलाची पूजा अर्चा करून ब्राह्मणाच्या हस्ते बैलाचे लग्न लावून ऐतिहासिक वेशीवर टांगलेले तोरण तोडले जाते व शिस्तीने पोळा फुटतो. या ठिकाणी बघ्याची मोठी गर्दी राहून काही विपरीत घटना किंवा चेंगराचेंगरी होऊन कोणी जखमी होऊ नये यासाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक व पोलीस फौज तैनात असतात. त्यानंतर शेतकरी आपल्या बैलजोडीला पूजा व पुरणपोळी खाण्यासाठी संपूर्ण गावात मिरवतात व महिला मंडळीही मोठ्या भक्तिभावाने पूजा अर्चा करून बैलजोडीला पुरणपोळी खायला देतात आणि तूच आमच्या घरचा अन्नदाता असून तुझ्यामुळेच आमच्या पोटाची खळगी भरते, यामुळे तुम्ही सुखी राहा आणि आम्हालाही सुखी ठेवून शेती चांगली पिकू दे अशी प्रार्थना करतात. Bureau report, SEVA SANGRAM TV news, Talni.